आणि शेतीमध्ये मी स्वतः काम करतो गेल्या अनेक वर्ष. तुम्ही कुणाला विचारा, मी शेती प्रत्यक्ष करणारा शेतकरी आहे. या ठिकाणी मागच्याच पंधरा दिवसापूर्वी मी बोरवेल केली. बोरवेल करत असताना त्या ठिकाणी म्हटले पाणी लागलं त्या ठिकाणी साडेआठशे फुटावर. तुम्ही पाचशे मीटरचा विषय करताय, पंधराशे फुटाचा विषय करताय. त्या ठिकाणी पाच सातशे फुटावर दहा दस चार बुस्टर लावायची परवानगी द्या. आम्ही करत मान्य करू त्याला की चारीच्या चारी बुस्टर लावले तरी चारी बुस्टरला आम्ही सोलर पंपाला सबसिडी देऊ, तुम्ही ते देत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की हा सरसकट अन्याय आहे ना. एक तर तुम्ही आता मगाशी सांगितलं पेड पेंडिंगच्या संदर्भामध्ये, मागच्या दोन दोन तीन तीन वर्षापासून ज्याने पैसे भरून ठेवलेले आहे कनेक्शनच्या मागणीसाठी, जे पेड पेंडिंग आहे त्यांचं पण कनेक्शन आता मिळणार नाही. नवीन कनेक्शन मला घ्यायचं आहे तर नवीनही कनेक्शन मिळणार नाही. नवीन कनेक्शन तुम्ही सरसकट बंद करून टाकले. मग आता या सुद्धा सोलर हा तुमचा पंप फक्त फक्त कमी दाबाची पाणी म्हणजे कमी दाबाचं पाणी येण्यासाठी आणि त्या ठिकाणी कमी उंचीवरून पाणी उचलण्यासाठी आहे. पण आजकाल असं आहे की धरणामधून किंवा नदी नाल्यामधून किंवा हजार पाचशे फुटावरून सोलार पंप पाणी आणूच शकत नाही. मी स्वतः वापरला सोलर पंप, मी स्वतः लावलेला आत्ता, मग मी प्रयोग करून पाहिलेला, त्याचा काही उपयोग नाही. आणि त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की ज्याला सरसकट एकतर कनेक्शन देणं बंद केलेलं आहे ते चालू करावं. दुसरं असं आहे, पेड पेंडिंग ज्या ठिकाणी असेल तर पेड पेंडिंग जेवढे सरसकट तीन चार वर्षापासून तुमच्याकडे पैसे भरून कनेक्शन मागणी करतायत त्यांना त्या ठिकाणी ते मिळावं. आणि तिसरा प्रश्न असा आहे या ठिकाणी की किमान ट्रान्सफर करण्याची तर परवानगी द्या. कनेक्शन आहेच परंतु ते पीडी झालेलं आहे. मग त्या पीडी कनेक्शनमधून तुम्ही म्हणता की ते दहा वर्षाचं पाच वर्षाचं सगळं बिल भरा आणि मग तुम्हाला ट्रान्सफर करायची परवानगी देऊ. कशासाठी? नव्यानं ट्रान्सफर करण्याची परवानगी द्या तर शेतकऱ्याला त्याच्या संदर्भात न्याय मिळेल, अन्यथा यापुढे शेतकऱ्यांमध्ये जो आजचा असंतोष आहे तो वाढत जाईल. तर या संदर्भात कारवाई आपण करणार आहात का?
मंत्री.